नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे सोयाबीनचे बाजारभाव कसे आहेत ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले होते की नगरमध्ये, नाशिकमध्ये आणि लातूरमध्ये बाजारभाव कसे आहेत. दुपारच्या सत्रात आपण बघणार आहोत की छत्रपती संभाजीनगरमध्ये बाजारभाव कसे आहेत, बीडमध्ये कसे आहेत, धाराशिवमध्ये कसे आहेत, त्याचप्रमाणे नांदेडमध्ये, उदगीरमध्ये, त्यानंतर वाशिममध्ये, हिंगोलीमधले बाजारभाव बघूयात. तर सर्वप्रथम सुरुवात करूया हिंगोलीपासून. तर हिंगोलीमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4300 रुपये बाजारभाव छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. नागपूरमध्ये जे जर बघितलं तर जे आहे कमीत कमी या ठिकाणी आपल्याला 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर उदगीरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4300 रुपये बाजारभाव जे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे होते बाजारभाव. व्हिडिओ आवडले जे आहे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.